नमस्कार, मी Prashant Kadam. देशामध्ये पुन्हा एकदा कोरोनाच्या एका नव्या व्हेरियंटची चर्चा सुरू झालेली आहे. सुरुवात केरळमधून झाली आणि आता पाठोपाठ इतर राज्यांमध्ये, अगदी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या नवीन व्हेरियंटच्या काही केसेस सापडू लागलेल्या आहेत. JN.1 असा हा कोरोनाचा नवीन व्हेरियंट आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा ती भीती किंवा ते जुने दिवस आपल्या सगळ्यांना आठवत आहेत का, अशी एक सगळ्यांच्याच मनामध्ये धाकधूक सुरू झालेली आहे. पण नेमकं या नव्या व्हेरियंट बद्दलचं वास्तव काय आहे आणि आपण किती त्याला भिलं पाहिजे किंवा आत्ता तो कुठल्या स्टेजला आहे, हे सगळं नीट समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून या संदर्भात तुम्हाला जे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेमध्ये देण्यासाठी CSIRचे माजी महानिदेशक आणि पुणे विद्यापीठाचे विशिष्ट प्राध्यापक डॉक्टर शेखर मांडे आता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आता पुन्हा एकदा मास्क घालण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे का सर? काय वाटतंय तुम्हाला?
हो, म्हणजे मास्क घालणं हे चांगलंच आहे की कोणत्याही रोगापेक्षा आपल्याला दूर राहायचं असेल आहे तर Corona च नव्हे नुसता, पण इन्फ्लुएन्झा किंवा ट्युबरक्युलोसिस वगैरे, तर मास्क घालण्याने निश्चित फायदा होतो. त्यामुळे मला वाटतं की आपण जेव्हा सार्वजनिक जागेत जातो तेव्हा मास्क घाललेला चांगलं राहील.
ओके. आता हा जो JN dot म्हणून एक JN.1 हा एक नवीन व्हेरियंट आलेला आहे, तर त्याची सध्याची स्थिती नेमकी काय आहे, जगभरातली स्थिती आणि देशातली, तुम्हाला किती धोकादायक वाटतो तो?
तर JN.1 जो आहे हा ओमायक्रॉनचाच एक हे बघा, म्हणजे आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षभरापूर्वी एक ओमायक्रॉन नावाचा नवीन स्ट्रेन आला होता आणि त्याचे बरेचसे व्हेरियंट्स आपल्यासमोर आले होते. JN.1 त्यापैकीच एक व्हेरियंट आहे, त्याच्यामध्ये एक दोन म्युटेशन्स आहेत स्पाइक प्रोटीन्समध्ये आणि अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये भराभर पसरतोय अशी बातमी आलेली आहे आपल्याकडे. भारतामध्ये पण काही केसेस आढळून आलेले आहेत. पण असं वाटतंय की आता हिवाळा जो सुरू होतोय सगळीकडे देशभर, जगभर, मुख्यतः म्हणजे उत्तर याच्यामध्ये भागामध्ये, तर त्याच्यामध्ये पसरण्याची शक्यता आहे.
अच्छा सर, जागतिक आरोग्य संघटनेनं WHOनं या JN.1ला व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट या कॅटेगरीमध्ये टाकलेला आहे, म्हणजे व्हेरियंट ऑफ कन्सर्न या कॅटेगरीमध्ये तो अद्यापही नाहीये. तर याचा म्हणजे नेमका काय अर्थ लावायचा, हा किती धोकादायक टप्प्यावरती आहे सध्या?
व्हेरियंट ऑफ इंटरेस्टचा अर्थ असा असतो की व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणजे की आपण खूप बारकाईने पाहतो कसा पसरतोय, काय होत आहे वगैरे. व्हेरियंट ऑफ कन्सर्नमध्ये थोडा जास्ती अजून चिंता असते आपल्याला की व्हेरियंट ऑफ कन्सर्न जर असेल काही तर मग तो इम्युन इव्हेजन किंवा आपली प्रतिरोधकता आहे त्याच्या विरुद्ध जे काम करून जास्ती वेगाने पसरून मग लोकांमध्ये गंभीर होऊ शकतो. पण व्हेरियंट ऑफ इंटरेस्टमध्ये असं एवढी गंभीरता नसते. ते म्हणजे आपण फक्त थोड्या बारकाईने याला पण बघतो की कसा पसरतोय, काय होतोय, लोकांची लक्षणं काय आहेत, हे आपण फक्त थोड्या बारकाईने बघतो.
पण हाच व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट नंतर व्हेरियंट ऑफ कन्सर्न बनू शकतो की म्हणजे त्याची कॅटेगरी निश्चित केलेली आहे आणि त्याच कॅटेगरीमध्ये तो राहू शकतो, म्हणजे अभ्यासाअंती त्या कॅटेगरीमध्ये तो आलेला आहे?
नाही, म्हणजे आता अजून येत्या काही दिवसांमध्ये कळेल आहे की खरोखर जगभर हॉस्पिटलायझेशन वाढतायत का, लोकांना श्वासाचा खरोखर त्रास होतोय का, ज्या लोकांनी लस घेतली आहे त्या लोकांना पण म्हणजे हा होतोय का, ते ह्या जशा गोष्टी समोर येतील गेल्या काही दिवसांमध्ये तेव्हा कळेल की हा व्हेरियंट ऑफ इंटरेस्टच राहील का व्हेरियंट ऑफ कन्सर्न होईल. जर लस घेतलेल्या लोकांना पण खूप भरपूर प्रमाणात जर होत असेल, ज्यांनी बूस्टर पण घेतलाय, किंवा हॉस्पिटलायझेशन जर खूप वाढले तर मग WHO निश्चितपणे याला व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणेल. पण आजच्या दिवशी एवढी चिंता करायची आवश्यकता नाही. आजच्या दिवशी आपण याला व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणूनच मानूया.
अच्छा, सध्या मी जी आकडेवारी बघत होतो की आता देशामध्ये या नवीन व्हेरियंटचे 22 रुग्ण जे आहेत ते सापडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही रुग्ण आहेत आणि एक डेथ जी आहे ती केरळमध्ये दिसते आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती काळजी नेमकी काय घ्यायला पाहिजे आणि जी लक्षणं या नवीन व्हेरियंटमध्ये दिसत आहेत ती आधीच्या प्रमाणेच आहेत की काही नवीन लक्षणं याच्यामध्ये सापडत आहेत?
नाही, लक्षणं आधीची जी होती तीच आहे, म्हणजे की थोडा खोकला होईल आहे, गळ्यामध्ये थोडं म्हणजे खरखर होते ती होईल आहे, पण लक्षणांमध्ये हे फार काही याच्यामध्ये हे नाही आहे. आपण म्हणतो की फक्त 22च केसेस आढळून आले आहेत, ते याच्याकरता आहे की बहुतेक लोक आजकाल टेस्ट करतच नाही आहे. 2 वर्षापूर्वी काय होतं की थोडं सर्दी पडसं खोकला झाला की आपण एकदम टेस्ट करायचो की Corona तर नाही आहे, पण आजकाल कोणी की फार टेस्ट करत नाही. त्यामुळे 22च जरी केसेस आढळून आले असतील तरी खरोखर जो नंबर आहे आपला आकडा तो बराच जास्ती असेल आजच्या दिवशी.
ओके. पण मग म्हणजे आता ज्या लोकांना लगेच धास्ती वाटते त्यांनी लस घ्यायला लगेच पळायचं का, किंवा बूस्टर डोस या सगळ्या संदर्भात मग लोकांना असं वाटतं ना की आपण प्रिकॉशन म्हणून घ्यायला पाहिजे का, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की आता लगेच बूस्टर डोस किंवा लसीची आवश्यकता असते का, आणि आधीची ज्यांनी लस घेतलेली आहे ती याही व्हेरियंटवरती परिणामकारक असणार का?
तर आधीची जी लस घेतली याच्यावर परिणाम करत आहेच का हे आपल्याला आता माहिती नाहीये. बहुतेक नसावी असं आपण समजून चालावं, कारण ओमिक्रॉनमध्येच इतके व्हेरिएशन्स होते की आधीच्या लसीला पण ते म्हणजे ओलांडून जात होते. पण लोकांनी खूप चिंता करू नये, कारण ओमिक्रॉनचं असं होतं, आपण पूर्ण जगभर पाहिलं की ओमिक्रॉनची जी लक्षणं होती ती थोडी माइल्ड होती डेल्टा वगैरेच्या हिशोबामध्ये, की ओमिक्रॉन खूपच माइल्ड होतं, म्हणजे ते वरच्यावर राहायचं, आपल्या रेस्पिरेटरी ट्रॅक्ट जो असतो ना खालती आपल्या फुफ्फुसापर्यंत नाही जायचा, वरच्यावर राहून मग जसं फ्लू असतो तसं ते तसं होऊन ते बरा होत होता. तो ओमिक्रॉनमध्ये आपण पाहिलं होतं की हॉस्पिटलायझेशन वगैरे खूप वाढले नव्हते, फार लोक मरण नाही पावले, आणि हा ओमिक्रॉनचा सब व्हेरियंट असल्यामुळे आपण ते गृहीत धरून चालू शकतो की लोकांनी याची फार काय भीती बाळगू नये.
अच्छा. सर, याची सुरुवात नेमकी कुठून झाली? म्हणजे आता आपल्याला असं वाटत होतं की Corona संपलेला आहे म्हणून अचानकपणे हा एक JN.1 नावाचा व्हेरियंट येतो, तर हे सुरुवात कुठून झाली आणि कशामुळं?
तर आपण आधीपासून म्हणत आलो आहोत की गेल्या 3-4 वर्षापासून मी म्हणत आलो आहे सगळ्या TV चॅनल्सवर वगैरे की कोरोनाचे नवीन नवीन व्हेरियंट आपल्यासमोर येत राहणारच आणि प्रत्येक वेळेस काही नवीन झालं की एखादं म्युटेशन होऊन तो परत आपल्यासमोर येणार आणि तो येणारच. तर त्यामुळे Corona कधीच संपेल असं मला वाटत नाही. जसं फ्लू आहे की दरवर्षी फ्लूची साथ येते आणि तसंच कोरोनाची पण आता साथ येत राहणार वर्षानुवर्ष. आणि पण त्याच्याकरता खूप घाबरू नये. आणि आपण जनरली आपण जे बाळगतो तशा जर आपण बाळगल्या की म्हणजे की मास्क घातला, लोकांपेक्षा दुरी ठेवली, आपल्याला जर सर्दी पडसं झालं असेल तर फार लोकांमध्ये गेलं नाही, किंवा पाहिलं की आजूबाजूच्या लोकांना ज्यांना सर्दी पडसे त्यांच्यापेक्षा दूर राहिलं, अशा जर गोष्टी आपण जर बाळगलं तर म्हणजे मग आपल्याला काही चिंता करायची आवश्यकता नाही.
अच्छा, पण सरकारी पातळीवरती तर सतर्कता या सगळ्या संदर्भात सुरू झालेली आहे. म्हणजे वेळीच सावधानता जी आहे ती आता आपण बाळगायला शिकलेलो आहोत, कारण याच्या आधीचे जे सगळे धडे आहेत त्याच्यामुळं असं दिसतंय की वेळीच सरकार सावध होत आहेत.
हो, ते बरोबर आहे की सरकारने सतर्क करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण सरकार कोणतीच गोष्ट खूप लाईटली घेऊ शकत नाही. त्यामुळे जर केसेस जर कुठे वाढत असतील असं वाटलं तर ताबडतोब सरकार तिथे जाऊन म्हणजे लोकांची तपासणी वगैरे करून हे करू शकते. आजकाल म्हणजे की आम्ही गेल्या 3 वर्षामध्ये जो अभ्यास केला होता त्यामध्ये हे पण आढळून आलं होतं की जर वेस्ट वॉटर सर्वेलन्स केला, म्हणजे आपलं गार्बेज वॉटर वगैरे जे असतं ना त्याच्यामध्ये आपण सर्वेलन्स केला तर त्याच्यामध्ये एक 10-15 दिवसाची आपल्याला मुदत मिळते आधीच की कुठे वाढतोय कुठे नाही वाढत आहे. आणि जगभर भारतभर वगैरे पण बरेच लोक वेस्ट वॉटर सर्वेलन्स करतायत आणि त्या केसमध्ये पण आपल्याला कळून येऊ शकतं की कुठे हा वाढू शकतोय काय आहे वगैरे. पण जसं मी म्हटलं की नंबर ऑफ केसेस खूप जास्ती आहेत, पण जेणेकरून लोक बघत नाही आहेत, म्हणजे की जाऊन टेस्ट करत नाही आहेत स्वतःला, त्यामुळे खरोखर Corona आहे की नाही आहे त्यामुळे आपल्याला ते कळलेलं नाही आहे.
अच्छा, सध्या आता म्हणजे थंडीचे दिवस आहेत, एक ऋतू बदललेला आहे, तर या पार्श्वभूमीवरती सुद्धा लोकांनी थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे या सगळ्या आजाराची.
हो, अगदी काळजी घेणं आवश्यक आहे. कोणतेही जर आपल्यासमोर जर साथ येत असेल तर काळजी घेतलेली नेहमी बरी.
JN.1 हे जे त्याचं नाव आहे, नामकरण, तर ते कशामुळं म्हणजे कशा पद्धतीनं होत असतं हे नामकरण?
असं आहे की एक वेळ जगभर लोकांनी म्हटलं होतं की आपण त्याला alpha, beta, gamma, delta, omega वगैरे असं म्हणत होतो. तर शेवटचा जो स्ट्रेन आला होता तो ओमेगा होता आणि ओमेगाचेच मग वेगवेगळे प्रकार आपल्या समोर आले, त्यांना आपण BA.2. वगैरे सगळं सगळं म्हणत होतो. तर त्यामुळे त्याचे वेगळं नामीकरण झालेलं आहे आणि ह्याला फॉर सम रिझन JN.1 असं म्हटलेलं आहे जगभर. पण ओमिक्रॉनचाच हा एक प्रकार आहे.
ओके सर, याची सुरुवात देशामध्ये केरळमध्ये झाली. याच्या आधी सुद्धा आपल्या काही व्हेरियंटची सुरुवात जी आहे ती केरळमधून झालेली होती. काय नेमकी कारणं असावीत का, म्हणजे पुन्हा एकदा परदेशी प्रवास किंवा या कारणामुळेच तो होतोय तिकडे?
असं काही नाही आहे, कारण केरळमध्ये सुरुवात झाली ते मला वाटतं की एक प्युअरली कोइन्सिडन्स आहे की सुरुवातीची पण एक केरळमध्ये झाली होती. डेल्टाचा आपण पाहिलं होतं की डेल्टाची सुरुवात महाराष्ट्रात झाली होती.
हो.
त्यामुळे असं काही म्हणजे खूप विचार करायची आवश्यकता नाही की केरळमध्ये दोनदा झालं आहे. तो एक मला वाटतं अनायासे असं झालंय की केरळमध्ये दोन्ही केस आले म्हणून.
अच्छा, म्हणजे थोडक्यात आपण सतर्क राहिलं पाहिजे, पण फार घाबरून पण जाण्याची गरज नाही असं तुम्हाला वाटतंय?
अगदी, अजिबात, अगदी खरं बोललं.
तर हे होते डॉक्टर शेखर मांडे आणि त्यांनी आपल्याला या नवीन व्हेरियंटबद्दल जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्या सगळ्याची उत्तर दिलेली आहेत. आणि जसं त्यांनी पण सांगितलं की ओमायक्रॉनचा हा सब व्हेरियंट आहे, ओमायक्रॉन हा थोडासा माइल्ड होता, याच्यामध्ये केसेस खूप वेगानं वाढत आहेत, पण अजून तरी म्हणजे आता या क्षणापर्यंत तरी फारशा हॉस्पिटलायझेशनची वगैरे गरज पडलेली नाहीये. आणि जसं सर पण सांगत होते की सतर्क राहा, काळजी घ्या, पण लगेच घाबरून पण जायची गरज नाहीये. आत्ता देशामध्ये याचे केसेस वाढतायत, पण सरकार सुद्धा सगळी सावध आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती राज्य आणि केंद्र सरकारनं सुद्धा वेगवेगळ्या नोटिसा ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. खबरदारीचे उपाय जे आहेत ते घेतले जात आहेत. त्यामुळं पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला लक्ष ठेवावं लागेल, पण लगेच घाबरून जाण्याची पण स्थिती सध्या तरी नाहीये. सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद.